C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी. माजी आमदार विजयराज शिंदे यांनी भाजपाकडून भरला उमेदवारी अर्ज. महायुतीमध्ये बंडखोरी. buldana लोकसभेसाठी महायुतीकडून शिवसेनेचे विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांना अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली. मात्र अशातच आता भाजपाचे buldana लोकसभेचे प्रभारी माजी आमदार विजयराज शिंदे यांनी भाजपकडून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय आणि ही जागा भाजपला सोडण्याची मागणी केली आहे. यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून महायुतीमध्ये बंडाचे चिन्ह निर्माण झाले आहे. प्रतापराव जाधव यांच्याकडून भाजपा पक्षाचे आमदार आणि लोकसभा निवडणूक प्रभारी विजयराज शिंदे यांना विश्वासात घेतले जात नाही. कार्यक्रमादरम्यान बॅनरवर त्यांचे कुठेही फोटो नाहीत, यामुळेच ही नाराजी असल्याचे विजयराज शिंदे यांनी बोलून दाखवले आहे.
ने आपला उमेदवार देखील जाहीर केलेला आहे. आता आपण भाजपाकडून उमेदवारी अर्ज दाखल करताय, हे बंड म्हणावं की काय नेमकी नाराजी आहे?
हे पहा, शिंदे गटाने सुद्धा, शिंदे गटाच्या आमदारांनी सुद्धा अर्ज भरलाय. मग ती त्याची बंडखोरी आहे का शिंदे गटाची शिंदे गटाविरुद्ध? आणि भाई भाजपचा लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून मी माझा उमेदवारी मागण्याचा माझा हक्क समजतोय. आणि एकोणीसशे शहाण्णवला सगळ्यात पहिले ज्यावेळेस ही लोकसभेची जागा शिवसेनेला मिळाली त्यावेळेस कांबळे नावाच्या उमेदवारांचं इथं तिकीट जाहीर झालं होतं, ए बी फॉर्म सुद्धा दाखल झाला होता. त्यानंतर तो आम्ही बदलून आनंदराव अडसुळांचा आणला होता. तर ही प्रक्रिया ए बी फॉर्मची वेळ संपेपर्यंत उमेदवार अदलाबदलीची, जागा अदलाबदलीची ही चालू असते.
आपण लोकसभा प्रमुख आहात, त्याचबरोबर आमदार श्वेता महाले असतील, भाजपचे आमदार आकाश फुंडकर असतील, हे यांची देखील या ठिकाणी अनुपस्थिती जाणवली. काय नेमकी खतखत आहे, काय नाराजी, काय नेमकी विश्वासात घेतलं जात नाही?
हे हे आपण शिंदे गटाच्या उमेदवारांना, शिंदे गटाच्या पक्षप्रमुखांना आपण विचारलं पाहिजे की सहा विधानसभेमध्ये संवाद मेळावे झाले महायुतीचे, त्या सहाच्या सहा संवाद मेळाव्यामध्ये कुठेही लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून मी भाजपचा लोकसभा निवडणूक प्रमुख आहे, ज्यांनी पाच वर्ष इथे दिवस रात्र मेहनत घेतली आहे, त्या कार्यकर्त्यांच्या भावनेचं मी प्रतीक आहे ज्यांनी सुद्धा दिवस रात्र मेहनत घेतली, त्या मतदारांच्या सुद्धा भावनेचं मी प्रतीक आहे एक लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून भाजपच्या, की आम्ही मेहनत घेतली. सहाच्या सहा विधानसभेचे मेळावे या लोकसभा मतदारसंघात झाले. त्या ठिकाणी सहाही ठिकाणी लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून माझं कुठं नाव नव्हतं, कुठे माझा फोटो नव्हता. हा एक प्रकारे भाजपला, भाजपच्या पदाधिकाऱ्यांना, भाजपच्या मतदारांना आणि कार्यकर्त्यांना अपमानित आणि अवमानित करण्याचा प्रकार झाला. एवढंच नाही तर विद्यमान खासदार shwetatai mahale यांचं सुद्धा नाव, shwetatai mahale विद्यमान आमदार यांचं देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, मेहकर या तीन ठिकाणी मेळावे जे संवाद मेळावे झाले त्या तिन्ही ठिकाणी त्यांचं सुद्धा कुठेही नाव नव्हतं, फोटो नव्हता. माझं तर सहाही ठिकाणी नव्हतं, त्यांचं त्या तीन ठिकाणी सुद्धा नाव नव्हतं. आणि खऱ्या अर्थानं जर हे संवाद मेळावे घ्यायचे आहेत तर पहिले महायुतीमधल्या पंधरा घटक पक्षांच्या आपसातल्या मन मैल जे असेल ते दूर करून कुठेही एकमेकाचं मन दुखणार नाही अशा प्रकारे अशा प्रकारे खऱ्या अर्थानं हे संवाद मेळावे व्हायला पाहिजे होते. हे तर विवाद मेळावे झाले. राजे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.